नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जगातील टॉप पाच देश जिथे गुन्हेगारीचं प्रमाण सर्वाधिक आहे. या देशांमध्ये राहणं धोक्याचं मानलं जातं. पाचव्या नंबरवर आहे दक्षिण आफ्रिका. इथे दरोडे, हत्या आणि बलात्काराचे प्रमाण खूपच जास्त आहे. विशेषतः मोठ्या शहरांमध्ये सुरक्षेचा प्रश्न मोठा आहे. चौथ्या नंबरवर आहे ब्राझील. अनेक भागांमध्ये टोळी युद्ध, ड्रग्सची तस्करी आणि भ्रष्टाचार चालतो. पोलीस यंत्रणा सक्षम असली तरी गुन्हे थांबत नाही. तिसऱ्या नंबरवर आहे व्हेनेझुएला. इथे आर्थिक संकटांमुळे चोरी, लुटमार आणि हिंसा खूपच वाढली आहे. लोकांच्या सुरक्षेसाठी सरकार असहाय्य आहे. दुसऱ्या नंबरवर आहे अफगाणिस्तान. सततचे युद्ध, दहशतवाद आणि राजकीय अस्थिरता यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण फारच जास्त आहे. पहिल्या नंबरवर आहे एल साल्व्हाडोर. हा देश गँग युद्धासाठी खूप प्रसिद्ध आहे. हत्या दर इतका जास्त आहे की इथे रोज जीव वाचवणं हेच मोठं काम आहे. तर मित्रांनो, ही होती जगातील पाच सर्वाधिक गुन्हेगारी असलेले देशांची यादी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.